या.
असंच काहीतरी आहे, आपण कधी ऐकत
काढते ना आपली आज काही नाही.
चला सुरू.
चला, करा सुरुवात.
तुमच्याकडे सुरुवात.
त्यांच्यापासून सुरुवात करा.
हे नको ग.
करा, जाऊ द्या.
आता काय?
झालं आता, लास्ट ये उखाणा.
मोबाईलच्या
ते जरा वेळ तिथं ठेवा.
टिंब टिंब येतंय बघ.
टिंब टिंबच म्हणा.
मोबाईलच्या नादात नाही पडायचं आता.
वाटत आहे का सुरुवात?
नाही नाही तिकडं पहिलं तुमचं. मला आठवत पण नाही अजून.
लय असतील मनमौजी, पण अनिलराव माझे लाखात एक फौजी.
हा. ए, थांबा. काय? मी अजून केलं.
हा. लय असतील मनमौजी, अनिलराव माझे लाखात एक फौजी.
हम्म.
चला, कविता ताई बोला.
काहीतरी सोडलं यांनी त्याच्यात.
आली आली संक्रांती, घ्या वाण, ज्ञानेश्वरराव आहेत प्रेमळ, जशी प्रेमा आनंदाची खाण. सॉरी.
छान.
चला मावशी.
माझ्याकडे आलं.
हा.
मावशी, मोठं घ्या आता.
मोठं नको. मला दिसत नाही. सासू माझी मायाळू, दीर माझे हौसी, तानाजी पाटलाचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
छान.
बाय बाय.
आवाज आवाज कुठे गेला?
मोठं करा.
चला.
महादेवाच्या पिंडीवरती गेलो होते बापू, दीपकरावचं नाव घेते. तुमचा मान राखू.
हा, नका राखू आमचा मान सारखं तीच तीच तीच.
राखलं ना मान.
यांच्या सोबत राहून राहून तुमचा आवाज वाढायला लागत होता.
हा, मग काय.
तीन वर्षाची मैत्री आहे ना.
हा.
आवाज नाही वाढला, शिकवलं नाही तुम्ही.
जिथं वाढायचं तिथं भरपूर वाढ.
नाही हो, नाही.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, रवींद्र कुमारचं नाव घेते तुमच्याकरता खास.
चला ज्योतिताई बोला.
छन छन बांगड्या, चमचम पैंजण, प्रवीणरावांचे नाव घेते, ऐका सर्वजण.
आज अभ्यास एकदम
आज कोणी चिटिंग केली नाही ना, रिव्हिजन करून आले.
वाघमोडे.
लास्टचा पेपर आहे. त्या दिवशीचा.
संध्याकाळच्या वेळी राधाकृष्णाचा खेळ, संभाजीरावचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
छान.
मला तर गावात आठवलं.
तसंच होतो.
तुम्ही बोला तोपर्यंत.
कंपाडी लावते कुंकू.
नाही, नीट घ्या घ्या बरं.
कंपाडी लावते कुंकू, पडतात मोती, श्रावण पाटील माझे जीवनसाथी.
छान.
आपण छान केलं पण त्यामुळे.
नाही, फक्त चिटिंग तुम्हीच केले, बाकी सगळ्यांनी पेपर छान केला.
रोज रोज एक कुठे घेणार?
हा, दुसरं घ्या.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी आणि गावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान.
बस इथे.
आजा तू, आजा.
गाणं म्हणणार आहे.
Last and best.
कोकणचा आंबा, गोव्याचा काजू, अजितरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
तुम्ही अर्धच घेतलंय.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई. हं. आणि रावांचे नाव घेते प्रतीक पार्थची आई.
हा, छान.
अजून कुणाला काही अं, काही प्रोग्राम करायचा असेल वेगळा तर सांगा.
मी चालले.
रील बनव की राहिली की.
रील बनवायची.
कुठं जायचे? कोणाला? भाऊनला?
हे चिठ्ठ्या.
रील्स बनवूया का? चला.
तुमचं आम्हाला पटतं बरं का, निवांत निवांत असता, टेन्शन नसतं.
हे चिठ्ठ्या ठेवा, पाडव्याला गेम
निवांतच येत असतं.
बाहेर गेले की निवांतच पाहिजे ना.
पाडव्याला दुसरं बनवता येईल चिठ्ठ्या.
अहो.
मराठी गाणं.
चिठ्ठ्या ठेवा, पाडव्याला गेम खेळू नवीन वर्षाच्या.
नवीन काढू आपण चिठ्ठ्या.
नवीन बनवू आपण.
आपल्याला काय करू?
नाही, कशाला पेपर वाया घालायचा?
बसून बसून
पाडव्याला आम्ही घरी राहू आम्ही यावेळी.
कसा वाटला गेम तुम्हाला सांगा.
छान वाटला.
वेगळं मस्त.
छान प्रोग्राम केला.
मावशी कसा वाटला सांगा.
छान छान छान.
म्हटलं चला लास्ट काहीतरी आहे ना नवीन.
आधी भीती वाटलेली पण मस्त वाटलं.
बरंच काय काय काढते, लय बायका काढतात अहो, छान छान.
मग चला आपण आता रील बनवू.
काय व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा आहे?
बनवायचे नाही. तर आजचा कार्यक्रम इथंच समाप्त झालेला आहे. आता फक्त इंस्टाग्रामवर रील काढायचे आहे की नाही हो ताई?
मस्त.
तर ह्या ताईंचा आहे ना आम्हाला फुल सपोर्ट असतो बरं का, आहे की नाही?
ते ऑन ड्युटी होतं ना तेव्हा आपण खूप सपोर्ट करायचे आपल्याला.
हा.
हा, मग काय.
तर यांच्यामुळं म्हणजे कार्यक्रम होतात एकदम व्यवस्थित आहे की नाही?
सिनियर आहेत ते.
ताईंना खूप इंटरेस्ट असतो.
अनुभव आहे जास्त त्यांना.
आणि ह्या ताई पण कधी गाणं न म्हणणाऱ्या आज गाणं म्हटल्यात खरंच.
थांबा म्हणते तरी
खूप छान माहित गाणी मी आज पाहिलं.
हा. आज आम्हाला वाटलं नव्हतं ह्या गाणं म्हणतील, पण त्या म्हटल्या.
सगळी गाणी त्यांना पाठ आहे.
हा.
हो.
मस्तच आहे.
तर अं, आम्हाला हेच असं वरती आणायचं होतं माहिती का बायकांचं, की बायका काय करू शकतात.
खूप छान.
Thank you.
कारण आपण जेव्हा सोबत होतो तेव्हा भरपूर केलं का हो?
हा, मग काय.
आता काही नाही, आपण आता एकटे एकटे राहत होतो, आता काहीच नाहीये.
नाही, मला दुसरं काही नाही, गाणे ऐकतोय.
तर चला मग आजचा प- कार्यक्रम कसा वाटला पाटील ताईंचा तुम्हाला सगळ्यांनी सांगा एकदा.
मस्त छान.
तर चला मग बाय बाय.
बाय.
अहो, मी राहिले.
ज्याचा कार्यक्रम आहे ती बाई राहिली.
मी पण राहिली.
Bye bye.
Cut करू नका.
आणि बघा ह्या मॅडम शैला मॅडम सुद्धा आज गाणं म्हणल्या.
व्हिडिओ बनवायचा.
हा?
मी टाकलेला व्हिडिओ.
कोणता हो?
तर यांनी प्रत्येकाने रील केलेली आहे माहिती का, की कशी रील बनवायची, प्रत्येकाची तयारी.
चला
तर चला बाय बाय.
आमचा धुळं सारखा घरात धड आला पण नाही ना, मग आला तरी असतं.
आमचाच लागायला पाहिजे तेवढा एवढा.
आणि या ताईंचं पण हळदी कुंकू होतं बरं का, यांच्याकडे जाऊन आलो होतो आम्ही. साडेसहा वाजता होतं, साडेसहाला जाऊन आलो. आता रात्रीचे किती वाजलेत?
नऊ वाजले.
नऊ वाजले.
नऊ वाजलेत. आणि ताईंचं हळदी कुंकू होतं म्हणून ताई उशिरा आल्या होत्या.
बघा.
काढलं.
उलट छान वाटते त्यांची.
हम्म, मस्त.
लागले नाक काढून ठेव.